Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयात लिपिक टंकलेखकाचे अशासकीय एक पद मेस्कोमार्फत भरावयाचे आहे. जिल्ह्यातील पात्र माजी सैनिकांनी सैनिक सेवेची व इतर शैक्षणिक कागदपत्रांसह 3 एप्रिल 2025 पूर्वी जिल्हा सैनिक कार्यालयात सादर करावेत, असे आवाहन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांनी केले आहे. जिल्ह्यातील माजी सैनिक तसेच जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय सोलापूर यांच्या रोजगारपटावर नोंद असलेल्या युद्ध विधवा, युद्धजन्य कारणाव्यतिरिक्त दिवंगत झालेल्या सैनिकांच्या विधवा पत्नी यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. सदर प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध न झाल्यास माजी सैनिकांच्या विधवा पत्नी या पदासाठी पात्र ठरतील. प्राप्त अर्जातील उमेदवारांची 3 एप्रिल 2025 रोजी मुलाखत घेण्यात येईल. सदर पदाकरता मराठी टंकलेखनाचा वेग दर मिनिटास 30 शब्द असल्याचे वाणिज्य प्रमाणपत्र तसेच महाराष्ट्र शासनाचे MSCIT प्रमाणपत्र धारण केलेले किंवा मराठी टंकलेखन येणे अनिवार्य राहील. जिल्ह्यातील माजी सैनिक, युद्धविधवा, माजी सैनिकांच्या पत्नी यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांनी केले आहे.